नमस्कार. खोटारडे उद्धव, येस, खोटारडे उद्धव. वाटेल त्या गोष्टी खोटेपणाने बोलायच्या आणि डकवून द्यायच्या. स्वतःच्या सहानुभूतीसाठी माझ्याकडं काय आहे, माझं काय आहे असं म्हणत राहायचं आणि लोकांना भावनिक करून निवडणुका लढवायच्या, नुसत्याच लढवायच्या, त्या हारायच्या पण. म्हणजे हे नुसत्या निवडणुका लढतात आणि जिंकतात असं नाही आहे, निवडणुका हारतात पण. कधी कधी हा खोटेपणा निभावून जातो. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक याच खोटेपणावर काढता येऊ शकते. म्हणजे इतका खोटारडेपणा उद्धवच्या अंगात भिनलेला आहे आणि तो कसा आहे हेच मला तुम्हाला एकेका गोष्टीतून सांगायचं आहे. ते बाळ आदित्य, बाळ आदित्यच की Mumbai मध्ये एक प्रेझेंटेशनची प्रेस कॉन्फरन्स घेतो बघा, राजीव गांधी स्टाईल, चला मुरारी हिरो बनणे, तसा चला आदित्य पप्पू बनणे अशी स्थिती आहे. म्हणजे मग ते असं मागे एक मोठी स्क्रीन लावलेली, त्या स्क्रीन समोर आदित्य ठाकरे असं फिरत फिरत आपण काय काय केलंय असं सांगतात. देवेंद्र फडणवीसांनी सांगावं की आपण दहा वर्षात एकतरी काम केलं आहे का, असल्या चकाट्या ते पिटत असतात. बोलो, ज्याला जे बोलायचंय ते बोलू दे, हरकत नाही, पण वस्तुस्थिती काय आहे हे जरा दाखवलं पाहिजेच. किती लबाडपणा आणि ढोंगीपणा आहे हे मला तुम्हाला नीट दाखवून द्यायचं आहे. समृद्धी महामार्ग, उद्धव ठाकरेंचा दावा आहे की तो त्यांनी केलाय. मध्ये काय, अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर आले आणि समृद्धीचा प्रारंभ झाला तेव्हा एकनाथ शिंदेकडे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्रीपद होतं आणि ते एम एस आर डी सीचे अध्यक्ष होते. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी जे केलं ते उद्धवनी सांगितलं आणि उद्धवनी सांगितलं ते उद्धवनीच केलं असं दाखवण्यासाठी समृद्धी महामार्गाचं श्रेय ते घेतात. यांनी काय केलं असेल तर नाव लावलंय, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, बाकी काहीच नाही. आपल्याकडे चालतं ना ते चीनकडून बनवून घ्या, मेक इन इंडियाचा शिक्का हाना, तसला कार्यक्रम आहे तो. म्हणजे यांनी बनवायला लावलं कोणाला आणि लावला आपला स्टॅम्प आणि सांगितलं की हे आम्हीच केलं. या समृद्धी महामार्गाचं श्रेय घेणारे उद्धव ठाकरे समृद्धी महामार्गाला विरोध करत होते, लोकांच्या जमिनी घेऊन मला विकास नकोय असं सांगत होते, समृद्धी महामार्ग नको असं म्हणत होते, त्यासाठी मोर्चे काढत होते सत्तेत असताना, आणि त्याच विषयाला आम्ही विरोध करत होतो ठाकरेंच्या.
उद्धव ठाकरे त्यावेळी काय बोलतो ते ऐकायचंय का? बघा,
त्यांची आर्थिक व्यवस्था करू शकलो नाही इतक्या वर्षामध्ये. ते जे आहेत ते त्यांच्या जमिनीमध्ये जे काय पिकतंय त्याच्यावरती त्यांची गुजराण करतायत. आता ती सोन्यासारखी जमीन सुद्धा त्यांच्या हातातनं काढून त्यांना जर का आपण रस्त्यावरती आणणार असू तर हा असा विकास मी काय विकास मानायला तयार नाही.
ऐकलं? मग आता का उगाच खोटारडेपणा करत मिरवत फिरताय की आम्ही केला, आम्ही केला, आम्ही केला? सवय लागून गेली ना, सवय लागून गेली आहे. कशावरही स्टिकर लावायची, आमच्यामुळंच झालं, आमच्यामुळंच झालं, आम्हीच केलं, करून दाखवलं. नशीब, लोकांच्या घरात लेकरं होतात आणि हे बोर्ड लावित नाहीत, करून दाखवलं म्हणून. नशीब, महाराष्ट्राचं नशीब इतकं उत्तम आहे की बस. या उद्धव ठाकरेंचा आणखी एक खोटारडेपणा मला तुमच्यासमोर उघड करायचा आहे. लाडकी बहीण या विषयावर उद्धव ठाकरे महिलांशी संवाद साधत होते आणि तो संवाद साधताना उद्धव ठाकरेंनी सांगितलं, ऐका आधी मग सांगतो मी.
लाडकी बहीण योजना खरंच घरामध्ये किती जणींना मिळते मला प्रामाणिकपणे सांगा, कारण मला त्याचे पुढचे प्रश्न आहेत. मिळतेत का? मिळते. बरं, निवडणुकीच्या आधी घरातल्या सर्व महिलांना मिळाली होती का एक दोघींना मिळाली होती? सबको मिली थी ना. आता नवीन त्यांनी काढलेला आहे नियम, घरातील दोनच महिलांना मिळेल.
ऐकलं? म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये आधी घरातल्या सगळ्या महिलांना सहभागी होता येत होतं, आता सरकारने नियम बदलला, घरातल्या दोनच महिलांना सहभागी करण्याचा निर्णय घेतला. हे अन्यायकारक आहे, सरकार खोटेपणाने वागलं असं माननीय उद्धवजी बोलून गेले. वस्तुस्थिती काय आहे? सरकारने ज्या दिवशी योजना लॉन्च केली त्या दिवशीच घरातली एक विवाहित आणि एक अविवाहित अशा स्वरूपाच्या महिलेला हे अनुदान मिळेल आणि दोनच महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील हे योजनेच्या प्रारंभापासूनच आहे. त्या संबंधीची माहिती ऐकवतो तुम्हाला मी, ऐका.
प्रत्येक कुटुंबातील दोन पात्र महिलांना लाभ हा लाडकी बहीण योजनेतील नियम पहिल्याच दिवसापासून होता. त्यानंतर सरकारनं त्यात काहीही बदल केलेला नाही.
झाला खोटेपणा उघड झाला ना? हे असं खोटारडेपणाने फेकून द्यायची सवय आहे, हेच केलंय. मग तो Mumbai चा तो कुठला किनारी सागरी किनारी मार्ग असेल, सागरी मार्ग, त्याच्या बाबतीत तेच केले की हा आमचा प्रोजेक्ट होता. अटल सेतू तो आमचा प्रोजेक्ट होता. वाटेल त्या प्रकल्पाला तो आमचा होता म्हणायचं आणि फेकून द्यायचं, ही उद्धव ठाकरेंची खोटारडेपणाची सवय. तुम्हाला आठवतंय का हो, एक आजी होती Mumbai मध्ये, फायर आजी.
झुकेगा नहीं साला, फ्लॉवर नहीं फायर है असं म्हणायची ती आजी. आठवते ना? मातोश्री समोर आंदोलनाला उभी होती. त्या व्हिडिओ बघा त्या आजीचा,
बस आमचं एकच म्हणणं आहे, तिला यायचं होतं कालच्यापासून येते, आज नऊचा टाइम दिलेला, ती का घाबरून आली बंगल्यावर? आम्ही घाबरून आणणारे नाही शिवसेने, आम्ही बाहेर पडणारे आहे. हा करेंगा झुकेगा नाही
पाहिला. यानंतर उद्धव ठाकरे फायर आजीच्या घरी भेटायला गेले आणि मग घर देतो म्हणाले, नोकरी लावतो म्हणाले, सगळं करतो म्हणाले. या फायर आजीचं प्रचंड कौतुक केलं. त्याचे फोटो बिटो आहेत ना आपल्याकडं. ते झालं, त्या उद्धव ठाकरेंनी घर देतो म्हणून म्हणण्याची घोषणा सगळं केलं, ते अमक्याला कर म्हणून सांगितलं. या फायर आजीला ना घर मिळालं, ना दार मिळालं, ना नोकरी मिळाली. ही झुकेगा नाही साला म्हणत फायर आजी पुन्हा मातोश्रीच्या बाहेर आंदोलनाला आली आणि मागणी करत होती, श्रद्धा जाधवला तिकीट का दिलं, तिलाच पुन्हा पुन्हा तिकीट का दिलं जातं. फायर आजीच बोलते, ऐका,
ना ना तिला घरी गाडी कशाला? आ, किती वर्ष झाली, आ किती वर्ष झाली हीच बाई, तिला एकीलाच सीट देतात, एक गुन्हा आहे ना. साहेबांनी कसा दिला तिला? आमचं आणि अनुदान दिलं होतं, आम्ही लेखी पत्रक दिलं होतं साहेबांना, मी येऊन भेटले होते साहेबांना, सांगितलं होतं इंदुकर साहेबांना सीट द्या म्हणून. एवढं करून असून आमचा काय फायदा? निष्ठावर राहून आमचा काय फायदा? तिला त्याला नवऱ्याला घेऊन आली तशी तुम्ही काहीतरी वाटायला पाहिजे ना. आ मला साहेबांनी सांगितलं होतं इथं बंगल्यावर, चंदा या म्हातारीचं काम कर. हा ते अजून माझं काम ते केलेलं नाही.
तुम्हाला घर मिळालं का?
काय नाही, घर बी नाही भेटलं, काही नाही, काहीच नाही दिलं मला अजून त्या शब्दाने.
तुमच्या मुलाला नोकरी मिळाली का?
काय नाही, मी साहेबांवर मी निष्ठावर अजून बोलत राहिले. मी साहेबांनी असं करायचं नव्हतं.
ऐकलं? आजीला काय मिळालं असं विचारल्यावर आजीनं सांगितलं मला काहीच नाही मिळालं. ही जर स्थिती असेल, हा जर खोटारडेपणा असेल, तर कोणत्या तोंडाने आपण मुंबईकरांना मतदान मागायला जातोय? कशा करता खोटं बोलायचं? लाडकी बहीणबद्दल खोटं बोलायचं, समृद्धीबद्दल खोटं बोलायचं, फायराजीबद्दल खोटं बोलायचं, प्रकल्पांच्या बद्दल खोटं बोलायचं, खोटं खोटं खोटं. म्हणून त्या रीलमध्ये चालतं बघा ते, खोटं बोलायचं नाही. उद्धव ठाकरेंना सुद्धा आम्हाला एवढंच सांगायचंय, उद्धव साहेब खोटं बोलायचं नाही. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.